नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाइम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी धडा तिसरा ब्रिटिश सत्तेचे परिणाम याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या स्वाध्यायाला. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा. पहिली रिकामी जागा आहे पोर्तुगीज, रिकामी जागा फ्रेंच, ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेत उतरले. आणि या रिकाम्या जागेचे उत्तर आहे Dutch. Portuguese, Dutch, French, British हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेत उतरले. आता पाहूया दुसरी रिकामी जागा. अठराशे दोन मध्ये रिकामी जागा पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. आणि याचं उत्तर आहे अठराशे दोन मध्ये दुसरा बाजीराव पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. आता पाहूया तिसरी रिकामी जागा. जमशेदजी टाटा यांनी रिकामी जागा येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. आणि याचं उत्तर आहे जमशेदपूर येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. ह्या होत्या आपल्या रिकाम्या जागा. आता आपण दुसरा प्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता प्रश्न दुसरा पाहूया. टिपा लिहा. त्यामधील पहिली टीप आहे मुलकी नोकरशाही. याचं उत्तर पाहूया. इंग्रजी शासनकर्त्यांना आपला राज्यकारभार व्यवस्थितपणे करता यावा यासाठी सरकारी पातळीवर जी यंत्रणा उभारण्यात आली त्याला मुलकी नोकरशाही असे म्हणतात. त्यासाठी त्यांनी त्याची जिल्हावार विभागणी केली व जिल्हाधिकारी हा त्याचा प्रमुख होता. मुलकी नोकरशाही हा इंग्रजांच्या भारतातील महत्त्वाचा घटक होता. दुसरी टीप आहे शेतीचे व्यापारीकरण. याचं उत्तर पाहूया. इंग्रजी सत्तेच्या पूर्वी शेतकरी प्रामुख्याने अन्नधान्य पिकवत असत. हे अन्नधान्य त्यांना घरच्या वापरासाठी व गावाची गरज भागवण्यासाठी उपयोगी पडत असे. मात्र इंग्रज सरकारने कापूस, नीळ, तंबाखू यासारख्या नगदी पिकांना उत्तेजन दिले. त्यामुळे लोकांनी अन्नधान्याऐवजी जास्त नफा मिळवून देणाऱ्या व्यापारी पिकांवर भर दिला. या प्रक्रियेला शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात. हा होता आपला दुसरी टीप. आता पाहूया तिसरी, इंग्रजांचे आर्थिक धोरणे. इंग्लंड हे आधुनिक व विकसित राष्ट्र होते. औद्योगिक क्रांतीमुळे तेथे भांडवलशाही अर्थव्यवस्था रूढ झाली होती. इंग्रजांनी इंग्लंडमधील भांडवलशाही अर्थव्यवस्थेला पोषक अशी अर्थव्यवस्था भारतात रुजवली. त्यामुळे इंग्लंडचा आर्थिक लाभ झाला, परंतु भारतीयांचे मात्र आर्थिक शोषण होऊ लागले.
ह्या होतं आपलं टिपा लिहा. आता पाहूया पुढचं. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामधील पहिलं विधान आहे भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. याचं उत्तर आहे इंग्रजांनी महसूल पद्धतीत आमूलाग्र बदल केले. जमिनीची मोजणी करून त्यानुसार शेतसारा आकारणी ठरवली. शेतसारा हा वेळेत व रोख स्वरूपात भर भरावा नाहीतर शेती जप्ती करण्याचा नियम केला. त्यामुळे शेतसारा भरण्यासाठी शेतकरी जमिनी विकू लागले वा सावकाराकडे गहाण ठेवू लागले. त्यामुळे भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. आता दुसरं विधान पाहूया. भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला. याचे उत्तर आहे इंग्लंड हे एक औद्योगिक व आधुनिक राष्ट्र होते. तेथे औद्योगिक कारणांमुळे अनेक उद्योगधंदे हे यंत्रांवर सुरू झाले. तसेच इंग्रज भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर जबरदस्त कर आकारत असत. उलट इंग्लंडमधून भारतात येणाऱ्या मालावर अतिशय कमी कर आकारण्यात येई. तसेच इंग्लंडमधून येणारा माल हा यंत्रावर तयार झालेला असत. त्यामुळे त्याचे उत्पादन जास्त प्रमाणात व कमी खर्चात होई. अशा स्वस्त मालाशी स्पर्धा करणे भारतीय कारागिरांना कठीण झाले. परिणामी भारतातील पारंपरिक उद्योगधंदे बंद पडले. आता प्रश्न चौथा आहे, सूचनेनुसार कृती पूर्ण करा. यामध्ये पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. यामध्ये आपल्याला व्यक्ती आणि कार्य असा तक्ता दिलेला आहे आणि तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्यामध्ये पहिला आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस, याचं उत्तर नोकरशाहीची निर्मिती. दुसरा आपल्याला दिलेला आहे सतीबंदीचा कायदा केला, याचं उत्तर आहे लॉर्ड बेंटिक. तिसरा आहे लॉर्ड डलहौसी, याचं उत्तर येईल विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा. आणि चौथा आहे विल्यम जोन्स, याचं हे येईल एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना. अशा प्रकारे हा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.